नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लोकसभे निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या इलेक्शन संदर्भात ॲनालिसिस करणार आहोत. पहिल्याच टप्प्यात INDIA आघाडीची NDAवर आघाडी, भाजप प्रणित NDAवर भक्कम आघाडी घेतली असून पहिल्या टप्प्यात INDIA आघाडीनं एक्झिट पोलनुसार व अंदाजानुसार असं दिसतंय की पहिल्याच टप्प्यामध्ये INDIA आघाडी आपलं अर्धशतक पूर्ण करेल. राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली MK Stalin, Akhilesh Yadav व तेजस्वी यादव यांनी भाजप व त्यांच्या मित्रपक्षांना आपापल्या राज्यामध्ये त्यांना जखडून ठेवण्यात यशस्वी झाले असून भाजपच्या अनेक सीट्स धोक्यात आलेल्या आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 102 मतदारसंघ असून प्रामुख्याने उत्तर प्रदेश, तमिळनाडू, बिहार, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, पश्चिम बंगाल ही महत्त्वाची राज्य असून त्याचबरोबर केंद्रशासित प्रदेशसुद्धा आहेत बरेच. एकूण असे 21 राज्य व केंद्रशासित प्रदेश यांचं मिळून हा 102 मतदारसंघ आहे. तर या पहिल्या टप्प्याचं मतदान 19 एप्रिलला झालं. जवळपास सरासरी 58% मतदान झालं होतं आणि यामध्ये प्रामुख्याने एक 4 हाय व्होल्टेज लढती आपल्याला इथे बघायला मिळतील. एक तर पहिली लढत आहे मुझफ्फरनगर मतदारसंघात उत्तर प्रदेशमधल्या. 2013ला ज्या मुझफ्फर दंगलीमुळे भाजप 2014ला सत्तेत आली, त्या मुझफ्फरनगर दंगलमध्ये केंद्रीय मंत्री डॉक्टर संजीव बालियान भाजपचे यांच्याविरुद्ध समाजवादी पार्टीचे हरेंद्र मलिक, दोघंही जाट नेते आहेत. दोघांच्यात एकदम हाय व्होल्टेज लढत चालू असून समाजवादी पार्टीचे हरेंद्र मलिक थोडीशी आघाडीवर आहेत असं दिसत आहे. त्याचबरोबर दुसरी जी हाय व्होल्टेज लढत आहे मुझफ्फरनगरच्या शेजारचा जिल्हा शामली, तेथील कैराना हा लोकसभा मतदारसंघ, इथे समाजवादी पार्टीचे iqrahasan विरुद्ध भाजपचे विद्यमान खासदार प्रदीप कुमार यांच्यात एक हाय व्होल्टेज लढत, जाट विरुद्ध मुस्लिम अशी एक लढत पाहायला मिळत आहे. तिसरी हाय व्होल्टेज लढत बिहारमधून बोधगया इथून केंद्रीय माजी मुख्यमंत्री बिहारचे जीतनराम मांझी, हम पक्षाचे जे अध्यक्ष, NDAचे सहकारी, त्यांच्याविरुद्ध RJDचे कुमार सर्वजीत ही एक प्रमुख लढत आहे व कुमार सर्वजीत हे जीतनराम मांझी या ज्येष्ठ नेत्यांना एक टफ फाईट देताना दिसत आहे. चौथी आपल्या महाराष्ट्रातील चंद्रपूर मतदारसंघातील विद्यमान खासदार प्रतिभा धानोरकर विरुद्ध भाजपचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार. तर या 4 हाय व्होल्टेज लढती या पहिल्या टप्प्यात आपल्याला बघायला मिळतील. या चारही हाय व्होल्टेज लढतीमध्ये भाजप विरोधी पक्ष म्हणजे INDIA आघाडीचे उमेदवार आघाडीवर आहेत असं दिसत आहे. या पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे मुद्दे म्हणजे बेरोजगारी, कृषी कायद्यांविरुद्ध जे शेतकऱ्यांनी पुकारलेलं आंदोलन, त्यानंतर क्षत्रिय समाज जो नाराज आहे, जो भाजपचा कोर वोटर मानला जातो, रजपूत म्हणजे ठाकूर समाज, जो राजस्थानमध्ये रजपूत मानला जातो, उत्तर प्रदेशमध्ये ठाकूर आहे, तो भाजपविरुद्ध प्रचंड नाराज आहे. त्याचबरोबर जाट समाज व गुर्जर समाज हे सुद्धा क्षत्रिय समाज जे राजस्थान आणि उत्तर प्रदेश यामध्ये त्यांची कम्युनिटी खूप, हे सुद्धा भाजपवर प्रचंड प्रमाणात नाराज आहे. तर याचा फटका भाजपला बसत असून उत्तर प्रदेश, राजस्थान, हरियाणा व मध्य प्रदेश या 4 राज्यांमध्ये त्याचा फरक इफेक्ट आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर आपण 102 मतदारसंघ आहेत त्याचे डिटेल एक्झिट पोल आपण या आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत. महत्त्वाची बाब म्हणजे क्षत्रिय समाजातून जे दोन महत्त्वाचे नेते येतात, मुझफ्फरनगरमधून संगीत सोम जे मुझफ्फर दंगलीचे सूत्रधार आहेत, भाजपचे माजी आमदार, ते भाजपच्याच विरुद्ध उमेदवाराच्या विरुद्ध काम करत आहेत. तसेच माजी कॅबिनेट मंत्री सुरेश राणा हे शामलीचे माजी मंत्री, हे सुद्धा ठाकूर समाजाचे प्रतिनिधित्व करतात, हेही भाजपवर नाराज आहेत. तर याचाही फटका हा भाजपला उत्तर प्रदेश, खास करून पश्चिम उत्तर प्रदेशमधल्या ज्या 8 लोकसभा जागा आहेत तिथं बसणार आहे. आपण डिटेलमध्ये बघूया कुठले कुठले 102 मतदारसंघ आहे. सर्वप्रथम उत्तर प्रदेश, या उत्तर प्रदेशमध्ये एकूण 8 लोकसभा मतदारसंघ आहेत. हे सर्व पश्चिम उत्तर प्रदेशमधून येत असून इथे सहारनपूर, मुझफ्फरनगर, कैराना, त्यानंतर अन्य जे आहेत मुझफ्फरनगर, एक बिजनोर, ह्या 8 लोकसभा येतात. यामध्ये 4 आमच्या एक्झिट पोलनुसार व आमच्या अनुमानानुसार 4 NDAला म्हणजे भाजपला 4 मिळत आहेत, तर 4 इंडिया आघाडीला म्हणजे 4 समाजवादीला मिळत. म्हणजे यामध्ये समाजवादी पार्टी व काँग्रेस आघाडी भाजपला रोखण्यात यशस्वी ठरलेले आहे. त्यानंतर तमिळनाडूकडे जाऊया, जिथं MK Stalin मुख्यमंत्री आहेत. NDA आघाडीचे एकूण 39 जागा असून 38 जागा इंडिया आघाडीला मिळताना दिसत आहेत. तर NDAचं तिथं खातंसुद्धा उघडणार नाही. एक जागा जी आहे ती अन्यला जाईल, म्हणजे अण्णा द्रमुकला AIADMKला जाईल. तिसरं राज्य आहे राजस्थान. राजस्थानमध्ये पहिल्या फेजमध्ये एकूण 12 जागा आहेत, त्यातील 9 जागा NDAला तर 3 जागा इंडिया आघाडीला जातील. इंडिया आघाडीत काँग्रेसवर राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी हनुमान बेनिवाल जाट समाजाचे नेते यांची तिथं आघाडी आहे. चौथं राज्य आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये 6 जागा असून इंडिया आघाडीला 2 जागा मिळताना दिसत आहेत, तर NDAला 4 जागा. महाराष्ट्रामध्ये एकूण 5 जागा असून NDAला 4 जागा तर इंडिया आघाडीला 1 जागा मिळत आहे. उत्तराखंडमध्ये 5 जागा असून पाचीच्या पाची जागे ठिकाणी भाजप आघाडीवर आहे असं दिसत आहे. आसाममध्ये 5 जागा असून 3 ठिकाणी NDA तर 2 ठिकाणी इंडिया आघाडी आघाडीवर. बिहारमध्ये एकूण 4 जागा असून 2 ठिकाणी इंडिया आघाडी व 2 ठिकाणी NDA आघाडी अशी तुल्यबळ लढत तिथं बघायला मिळत आहे. पश्चिम बंगालमध्ये 3 जागा असून तिन्ही ठिकाणी भाजप म्हणजे NDAचे उमेदवार आघाडीवर आहे. अरुणाचल प्रदेश हे नॉर्थ ईस्टमधलं एक छोटं राज्य आहे, इथे जवळपास 2 जागा असून दोन्ही ठिकाणी NDA आघाडीवर आहे. मेघालयात 2 जागा असून एक ठिकाणी NDA आणि एक ठिकाणी इंडिया आघाडी आघाडीवर आहे. मणिपूरमध्ये 2 जागा असून एक ठिकाणी NDA, एक ठिकाणी इंडिया आघाडी. त्यानंतर पॉंडिचेरी केंद्रशासित प्रदेश इथे एक जागा असून इथे इंडिया आघाडी आघाडीवर आहे. अंदमान निकोबार इथे एक जागा असून NDA आघाडीवर आहे. त्यानंतर लक्षद्वीप इथे एक जागा असून मागच्या वेळी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला होती, पण राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर तिथलं खासदार राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात गेलेले आहेत, त्यांच्याविरुद्ध INDIA आघाडीचे उमेदवार उभे आहेत, तर ही जागा INDIA आघाडीला मिळताना आपल्याला दिसत आहे. मिझोरममध्ये एक जागा असून ही अदर्सला मिळताना दिसत आहे, अन्यला. त्यानंतर नागालँडमध्ये एक जागा असून ही जागा NDAला मिळत आहे. सिक्कीममध्ये एक जागा असून ही अदरला मिळत आहे. त्रिपुरामध्ये एक जागा असून ही जागा NDAला मिळत आहे. छत्तीसगडमध्ये एक जागा असून ही देखील NDAला मिळत आहे. पण जम्मू व काश्मीर इथे उधमपूर हा मतदारसंघ असून यातल्या एक जागा आहे ती INDIA आघाडीला म्हणजे काँग्रेसला मिळत आहे. अशा एकूण 102 जागा असून 102 पैकी मागच्या वेळी NDAला 50 जागा मिळाल्या होत्या, INDIA आघाडीला 46 जागा मिळाल्या होत्या व इतर पक्षांना 6 जागा. तर आत्ताच्या एक्झिट पोलनुसार ह्या 2024ला NDAला तिथं 42 जागा असून 8 जागांचं नुकसान होताना दिसतं. INDIA आघाडीला एकूण 57 जागा म्हणजे अर्धशतक तिथं पूर्ण केलं असून 11 जागांचा फायदा INDIA आघाडीला पहिल्याच टप्प्यात मिळताना दिसत आहे. तर आदर्शच्या 3 जागा असून 3 जागांचं त्यांना नुकसान होताना दिसत आहे. आणि जर पक्षवाईज आपण ॲनालिसिस केलं तर INDIA आघाडीतील यात 42 जागांपैकी भाजपला 38 जागा, भाजपचा एक मित्रपक्ष NPP याला एक जागा, NPPFला एक जागा, NDPPला एक जागा, RLD जो जयंत चौधरी यांचा राष्ट्रीय लोकदल पार्टी आहे बिजनोरची जागा त्यांना जाताना दिसत आहे ती एक जागा, असे म्हणून 42 ठिकाणी भारतीय जनता पार्टी प्रणित NDA यांना जागा मिळतील असा अंदाज आहे. तर INDIA आघाडीमध्ये काँग्रेसला 20, DMK द्रमुकला 22, समाजवादी पार्टीला 4, CPIला 2, CPI मार्क्सवादीला 2, VCK जे तमिळनाडूमधला क्षेत्रीय पार्टी आहे त्यांना 2, IUML मुस्लिम लीग तमिळनाडूमध्ये एक जागा मिळताना दिसत आहे, MDMK तमिळनाडूमध्ये यांना एक जागा मिळत आहे, RLP राजस्थानमध्ये राष्ट्रीय लोकतांत्रिक पार्टी यांना एक जागा, तर RJD Tejashwi Yadav यांचा राष्ट्रीय जनता दल यांना 2 जागा, असे एकूण 57 जागा मिळत आहेत. तर आदर्शमध्ये AIDMKला एक जागा, ZPM north ईस्टमधलं एक पार्टी आहे त्यांना एक जागा, सिक्कीममधली SKM या इतर म्हणजे कोणत्याही आघाडीत नाही यांना एक जागा, असे एकूण 3 जागा मिळताना बघत आहेत. हे एकंदरीत अनेक जे प्रचारातले मुद्दे आहेत सत्ताधारी भाजपच्या विरोधात, खास करून उत्तर प्रदेश व राजस्थानमध्ये असणारे क्षत्रिय समाजांची नाराजी, शेतकऱ्यांची नाराजी व जी दक्षिण भारतातील राज्य आहेत व उत्तर पूर्वमधली राज्य आहेत इथं भाजप कुठंतरी कमकुवत होताना दिसत आहे. व पहिल्या टप्प्यात जवळपास 15 जागांनी INDIA आघाडी भाजपवर आघाडीवर आहे, म्हणजे NDAवर. म्हणजे याचाच अर्थ पहिल्या टप्प्यामध्ये INDIA आघाडीनं NDAवरती खूप चांगल्या प्रकारची आघाडी घेतली असून हा जर टेम्पो सुरू राहिला तर भाजप 400 पार जो नारा देत आहे तर त्यांना 300 पार करणंसुद्धा अवघड जाईल, अशी परिस्थिती एकंदरीत आहे. आज आपण या पहिल्या टप्प्याबाबत विश्लेषण ऐकलं, जागावर एकूण डिटेल विश्लेषण ऐकलं. पुढील भागात आपण भेटू दुसऱ्या टप्प्याबाबत. तोपर्यंत धन्यवाद. आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.